नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज बुद्धिमत्तेचे काही क्वेश्चन घेऊन आलेले आहेत. तर बघा, क्वेश्चन पहिलाच दिलेला आहे या ठिकाणी, 50 नंतरची आठवी समसंख्या कोणती? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 50 नंतरची आठवी समसंख्या विचारलेली आहे. तर जी संख्या तुम्हाला विचारलेली आहे त्या संख्येच्या डबल करायचं आहे, फक्त एवढंच करायचं आहे, तुमची समसंख्या तुम्हाला मिळून जाईल. तर या ठिकाणी बघा, 50 अधिक आठवी विचारलंय म्हणून 8च्या डबल करा, 16 बरोबर येतील 66. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी किंवा क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी 50 अधिक 8च्या डबल केले, 16 झाले आणि यांची दोघांची बेरीज केली तर आपल्याला त्या ठिकाणी 66 हे समसंख्या मिळालेली आहे. तर आपल्याला पुढचं जे एक्झाम्पल दिलेलं आहे विषम संख्या, 50च्या नंतर येणारी आठवी विषम संख्या कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी सुद्धा सेम याच प्रकारे हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर आपण संख्या लिहून घेऊया 50. आता 50 नंतर येणारी आठवी विषम संख्या म्हणून आपण 8च्या डबल करायचे प्लस 16. आता या ठिकाणी आपल्याला 66च मिळणार आहे, बरोबर. मग आता 66 मिळालेत, 66 ही समसंख्या आहे, परंतु आपल्याला विषम संख्या काढायची आहे. तर विषम संख्या काढण्यासाठी 66च्या अलीकडची संख्या घ्यायची. लक्षात घ्या, विषम संख्या काढण्यासाठी आपल्याला 66च्या अलीकडची संख्या घ्यायची, म्हणजे 66च्या अलीकडची संख्या जी आहे ती आहे 65. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं असं एक्झाम्पल आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. 39 नंतर येणारी 11वी समसंख्या कोणती? 39 नंतर येणारी 11वी समसंख्या कोणती? तर यामध्ये सुद्धा आपल्याला याच पद्धतीनं हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. तर या ठिकाणी आपण सगळ्यात पहिलं 39 प्लस 11चे डबल करायचे आहे आपल्याला. 11चे डबल 11 दुने 22. आता ह्या दोघांची बेरीज करून घ्यायची आहे. 9 आणि 2 किती होतात? 9 आणि 2 11 होतात. या ठिकाणी 1 घेतला आहे, हातचा आला 1. त्यानंतर 3 आणि 2 5 होतात, 5 आणि 1 6, 61. आता ही संख्या आलेली आहे, ही संख्या विषम आहे. ही जी संख्या आहे ती विषम आहे, पण आपल्याला काय विचारलेले आहे? 39 नंतर येणारी 11वी समसंख्या कोणती? सम घ्यायची. मग आता आपल्याला 39 ते 61 या दरम्यानची जी अलीकडे जी संख्या आहे ती घ्यायची आहे, पण आपल्याला ती सम घ्यायची आहे. म्हणून 60 अलीकडे जी संख्या आहे ती 60 आहे आणि 60 ही समसंख्या आहे.
त्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघा, 57 नंतरची 20वी समसंख्या कोणती? आता ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ही जी शॉर्ट मेथड आहे ती यूज करायची आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपण संख्या लिहून घेऊया. 57 प्लस 20च्या डबल करा, 40 येईल. या ठिकाणी 20च्या डबल केलं 40 आलं. त्यानंतर यांची दोघांची बेरीज करा, 7 येतात आणि 5 आणि 4 9 येतात. तर या ठिकाणी 97 आलंय आणि ही संख्या विषम आहे. आपल्याला संख्या विचारली आहे, सम संख्या विचारली आहे, म्हणून आपण या ठिकाणी 97 ही विषम संख्या आहे म्हणून 97च्या अलीकडची संख्या आपल्याला घ्यायची आहे. तर 97च्या अलीकडची जी संख्या आहे ती आहे 96. तर 96 ही समसंख्या आहे.